सांगली लोकसभेचा मुद्दा सध्या राज्यात हॉट टॉपिक बनलाय. पूर्वापारपासून काँग्रेस पक्षाचा गड राहिलेल्या सांगलीला दोन हजार चौदा पासून भाजपचं ग्रहण लागलंय. टुमदार उसाचं पीक आणि अलीकडे द्राक्ष उगवणाऱ्या सांगलीच्या मातीत कमळ उगवण्यामागे टप्प्यात आल्यावर करेक्ट कार्यक्रम करणाऱ्या एका बड्या नेत्याचा हात असल्याचंही बोललं जातंय. वसंतदादा पाटील आणि राजारामबापू पाटील यांच्यातील शीतयुद्ध संपूर्ण पश्चिम महाराष्ट्राला ठाऊक आहे. पिढ्या सरल्या पण शीतयुद्ध मात्र सुरूच राहिलं. यंदाही Vishal Patil यांचा लोकसभेचा पत्ता कट होण्याची मुळं ही शीतयुद्धच असल्याचं सांगितलं जातंय. परंतु यंदा मात्र विशाल पाटलांनी खासदार व्हायचंच असा चंग बांधलेला दिसतोय. त्यामुळे सांगलीची जागा महाविकास आघाडी ठाकरे गटाला सुटली असताना डबल महाराष्ट्र केसरी Chandrahar Patil यांना शिवसेनेची उमेदवारीही जाहीर झालेली असताना विशाल पाटलांनी मात्र मैदान सोडलेलं नाहीये. मागील दोन टर्म खासदार राहिलेल्या Sanjaykaka Patil यांचा पराभव करायचा असेल तर महाविकास आघाडीला एकजुटी दाखवून काम करावं लागणार आहे हे लक्षात घेऊन सांगलीचा गुत्ता सोडवण्यासाठी Vishal Patil यांना दोन मोठ्या ऑफर देण्यात आल्याचं सूत्रांकडून समजलंय. सांगलीचा गुत्ता सोडवण्यासाठी महाविकास आघाडीचे नेते यशस्वी होणार का? Vishal Patil खासदार होणार का? विशाल पाटलांना देण्यात आलेल्या या दोन मोठ्या ऑफर्स नक्की कोणत्या, हेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी तेजश्री आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Sangli Loksabha मतदारसंघावर पूर्वीपासून काँग्रेस पक्षाचा होल्ड राहिलाय. आणीबाणीनंतर देशभरात काँग्रेसने आपल्या जागा गमावल्या. मात्र अशा अटीतटीच्या परिस्थितीतही गणपतराव गोटखिंडे या काँग्रेसच्या उमेदवाराने आपला मतदारसंघ राखला होता. हा मतदारसंघ म्हणजे Sangli Loksabha मतदारसंघ. देशात कोणाचीही सत्ता येऊ दे, पण सांगलीमधून नेहमी काँग्रेसचाच उमेदवार निवडून यायचा. राज्यातील काँग्रेस नेतृत्वाच्या फळीतील वसंतदादा पाटलांनी सांगली जिल्ह्यात सहकाराचा पाया घातला. त्यांनी सांगलीत सहकाराचं जाळं विणून जिल्हा कायम काँग्रेसच्या ताब्यात ठेवला होता. म्हणूनच Sangli Loksabha मतदारसंघावर वसंतदादांचा वरचष्मा राहिला. अगदी आणीबाणीनंतरच्या जनता लाटेतही वसंतदादांचा उमेदवारच काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आला. दादांच्या नंतर त्यांचे सुपुत्र Prakashbapu Patil, पुतणे मदन पाटील, नातू प्रतीक पाटील यांनी अनेक वर्ष या मतदारसंघाचे नेतृत्व केले. मात्र काँग्रेसच्या या मजबूत किल्ल्याला दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने खिंडार पाडलं. वसंतदादांचे पुत्र Prakashbapu Patil यांनी Sangli Loksabha मतदारसंघाचे पाच वेळा नेतृत्व केले. त्यांच्या निधनानंतर प्रतीक पाटील दोन हजार सहाला झालेल्या पोटनिवडणुकीत पहिल्यांदा खासदार म्हणून निवडून आले. दोन हजार नऊला प्रतीक यांनी पुन्हा विजय मिळवला. पण दोन हजार चौदा साली राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Sanjaykaka Patil यांनी ऐन लोकसभेवेळी भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत Sanjaykaka Patil यांनी प्रतीक पाटील यांचा पराभव केला आणि पहिल्यांदा काँग्रेसच्या या बालेकिल्ल्याला सुरुंग लागला.
त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादीने सांगलीमध्ये जिल्हा परिषद, महापालिका, पंचायत समित्या, नगर परिषदा, महापालिका अशी सत्ता केंद्रे एका पाठोपाठ एक गमावली. पाच वर्षात भाजपच्या सत्तेचा वारू जिल्ह्यात चौफेर उधळला. भाजपने संपूर्ण मतदारसंघात संपर्क वाढवला. त्यांनी मतदारसंघातील पूर्वाश्रमीचे काँग्रेस राष्ट्रवादीचे कार्यकर्ते भाजपच्या गळाला लावले. या कार्यकर्त्यांना बळ देत त्यांनी भाजपचा पाया विस्तारला. त्यामुळे त्यांच्या पक्षांतर्गत उमेदवारीला फारसे आव्हान उभे राहिले नाही. त्यामुळे दोन हजार एकोणीसची उमेदवारीही त्यांना सहजपणे मिळाली आणि ते निवडूनही आले. आता दोन हजार चौदा लोकसभा निवडणूक मात्र Sanjaykaka Patil यांना जड जाईल असं बोललं जात होतं. वसंतदादांचा नातू Vishal Patil यांनी लोकसभेचं मैदान मारण्याची जोरदार तयारी केलेली होती. मात्र ऐन टायमिंगला विशाल पाटलांचा करेक्ट कार्यक्रम केला गेला. कोल्हापूरची शिवसेनेची जागा काँग्रेसला आणि सांगलीची काँग्रेसची जागा शिवसेनेला देण्याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर झाला आणि यात Vishal Patil यांचा गेम झाल्याचं बोललं गेलं. मागील काही दिवसांपासून लोकसभेसाठी शड्डू ठोकून बसलेल्या डबल महाराष्ट्र केसरी Chandrahar Patil यांनी शिवसेनेची उमेदवारी मिळवून आघाडी घेतली. मात्र हे सगळं होऊन देखील Vishal Patil यांनी मैदान सोडलं नाही. दिल्लीच्या वाऱ्या झाल्या, मुंबईला हेलपाटे झाले, पण सांगलीचा तिढा काही गेल्या सुटेनासा झाला. यात भर म्हणून वंचितने देखील सांगलीला आपला उमेदवार जाहीर केल्याने महाविकास आघाडीची मोठी गोची झाली आहे. या पार्श्वभूमीवर भाजपला काँग्रेसच्या या बालेकिल्ल्यात नेस्तनाबूत करायचं असेल तर काहीही करून उमेदवारीवरून झालेला गुंता सोडवणं महाविकास आघाडीसाठी गरजेचं बनलंय. दिल्लीत झालेल्या बैठकीत यावर तोडगा निघाल्याचं सूत्रांकडून समजलं जातंय. सांगलीचा तिढा सोडवायचा झाला तर चंद्रहार किंवा विशाल या दोन पाटलांपैकी एका पाटलांना माघार घ्यावी लागणार आहे हे नक्की. तसं पाहिलं तर Vishal Patil हेच सांगलीच्या उमेदवारीचे दावेदार आहेत. पण आत्ताची राजकीय समीकरणे पाहता आघाडी नियम पाळायचा झाला तर विशाल पाटलांना राज्यसभेवर पाठवून सांगली शिवसेनेला सोडण्याचा विचार होऊ शकतो. Vishal Patil यांना सध्या राज्यसभेची खासदारकी किंवा येणाऱ्या विधानसभेची उमेदवारी देऊन आमदारकी या दोन ऑफर देण्यात आल्याचं समजलं जातंय. मात्र Sangli Loksabha मतदारसंघात निवडणूक लढवावी यासाठी काँग्रेस पक्ष अजूनही ठाम आहे. Vishal Patil यांना लोकसभेऐवजी राज्यसभेवर पाठवण्याच्या पर्यायावर सध्या महाविकास आघाडीचे नेते विचार करत असल्याचं कळतंय. आता सांगली लोकसभेच्या आखाड्यातून कोणते पाटील माघार घेतील, कोणते पाटील कोणत्या पाटलांचा प्रचार करतील हे पुढच्या दोन दिवसात स्पष्ट होईलच. मात्र तुम्हाला काय वाटतं, सांगलीचा पुढचा खासदार कोण होईल हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.